पुणे यांच्या वतीने जनजागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यानिमित्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत आमचा अँटी करप्शन ब्युरोचे पोहोचण्याचा प्रयत्न आहे. आमच्या अँटी करप्शन ब्युरोचं मुख्य कार्यालय लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे, सॉरी, वरळी येथे आहे आणि त्याचे पाच परिक्षेत्र असतात, परिक्षेत्र आहेत. त्याच्यामध्ये एक परिक्षेत्र पुणे येथे आहे. पुणे परिक्षेत्राच्या अंतर्गत पाच जिल्हे येतात. आमच्या पुणेचं मुख्य कार्यालय सेंट्रल बिल्डिंगमधील सी बॅरॅक येथे अँटी करप्शन ब्युरोचे मुख्य कार्यालय आहे. तिथे पोलीस अधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग हे प्रमुख असतात. त्याच्या अंतर्गत DYSP अँटी करप्शन ब्युरो असतात. आपल्याकडे जर कोणी शासकीय लोकसेवक शासकीय कामासाठी शासकीय फी व्यतिरिक्त लाच मागणी करत असेल तर आपण आमच्या अँटी करप्शन ब्युरोच्या कार्यालयाच्या क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. आमचा कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक, टोल फ्री क्रमांक आहे 1064. त्या व्यतिरिक्त कार्यालयाचा दूरध्वनी क्रमांक आहे 020 26132802, 020 26122134 आणि दुसरा क्रमांक आहे 940378 01064. त्याचप्रमाणे आम्हाला तुम्ही ईमेलही करू शकता, dyspscbpune@mahapolice.gov.in आणि वेबसाईट पण आहे www.acbmaharashtra.net. तर आपल्या सर्वांना आमचं आव्हान राहील आणि नम्र विनंती राहील की आपल्याला अशी कोणती आपली तक्रार असेल तर आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्याशी संपर्क साधावा.
तक्रार करण्यासाठी काय नियम आहे का म्हणजे बा?
नाही, आपल्याकडे जर कोणताही शासकीय लोकसेवक तुमच्या कामासाठी शासकीय फी व्यतिरिक्त पैसे, वस्तू किंवा इतर अन्य कोणत्या स्वरूपात लाच मागणी करत असेल तर आपण आमच्याशी संपर्क साधायचा आहे. आपल्या कारवाईची पूर्ण दखल घेतली जाईल. आपलं तक्रारदाराचं नाव गोपनीय ठेवलं जाईल आणि योग्य ती कारवाई करण्यात येईल.
धन्यवाद.